नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. तर मित्रांनो कसं झालं, आज आता एक तारीख म्हणलं चला एक फेब्रुवारी कुंभमेळ्यावरून आलोय, दोन तीन दिवस झाला आलोय, पण व्हिडिओ काय जास्त टाकलंच नाही, म्हणजे टाकलंच नाही. रेशमाच्या ह्या चॅनलवर काढलं होतं एक दोन दिवस. आणि कसं झालं, कुंभमेळ्याला गेलो होतो, कुंभमेळ्यात ना आलो, पण म्हणलं जरा थोडंसं आरामच घ्यावं दोन तीन दिवस, जरा थोडंसं सुखी निवांत त्याच्यासाठी. तर हाय आज हाय आता निवांत आहे. रेशमाचं काय चाललंय इकडं? काय रेशमा आली दोन दोयला, काय लईच नाराज आहे
नाही भैया, कपडे धुते, झाडून काढलं आता सगळं.
असे.
हम्म, आता म्हणलं धुणं धुवायचं, गुरं पान दाखवायची.
बर, रेशमात चाललंय काम.
काय करू? का रोजच वेगळं काय काम आहे तवा?
हो तेवढं.
<laughs> रोजच काम आहे, काय सांगायचे, तेच काम तेच काम.
मग येते का माझं फिराय महिनाभर?
हा येते की.
कशाची येते तू?
हो फिरायला न्यायचंय म्हटलं, कावा नियोजन करायचं काय, चला कोकणात जाऊ दोन दिवसानं.
अरे पण विषय ती नाही न्यायची तुला, पण विषय कसा आहे, महिनाभर यायचं नाही.
हो महिना, दोन महिने, तीन महिने, वर्षभर तिकडच राहू, मला काहीच अडचण नाही.
लगेच म्हणणार घरी पोरण, पोरांचं कसं व्हायचं, परत म्हणणार अं,
नाही नाही नाही, काय म्हणत, काय म्हणत नाही, काहीच म्हणत नाही.
काहीच नाही म्हणणार.
हम्म.
लगा बायको तर जाऊ म्हणतीये, कमालच झाली.
मला काय झालं बघत तर.
फिरायचं म्हणलं की मजा वाटते.
हो ना, कोणाला नको वाटतं का फिराय, बघ आता.
बरं असं बायकोला लागली पकवायला, न्यायची तिला, चाललाय प्लॅनिंग, पण काय झालंय खर्चाचं काम आहे, बायकोला न्यायची म्हणलं खर्चाचं काम आहे. मग विषय असा झालाय, असं आमचं प्लॅनिंग ठरतंय, बघू काय झालंय. कारण बाहेर जायचं म्हणजे लय ते अवघड विषय आहे, कसं करावं बरं, पण काहीतरी प्लॅनिंग करावं म्हणतोय जरा वेगळं. काय झालंय त्याला बरेच जण गाड्यात नाही अशी गाड्या घेऊन जाते ती बरं का, फोर व्हीलर, पण बायकोला संघ नेल्यावर खाण्यापिण्याचं टेन्शन राहणार नाही. काय झालंय ह्याला गॅसची टाकी हो इथं, नाहीतर ही गाडीत आहे ना, माझ्या डोक्यात काय होतं, ही गॅसच्या टाकीमुळे थोडी अडचण येते, नाहीतर ही शीटच काढायचं ही, आणि ह्याचाच बेड तयार करायचा, तिथनं मस्त मध्ये असं किचन फिचन करायचं इथं, थोडं बाहेर वडलं की ते तसं नाही का, बरीच जण बनवते ती बघा, असं कॅम्पिंगला जाते ती ना, तर काय करावं म्हणजे खाण्याचं आणि पिण्याचं टेन्शन कमी होईल ना, खर्च. हे तर पेस आहे, समजा ही शीट काढलं ह्याच्यातलं तर मला काय वाटतंय पुढं दोन शीट बाद झाली बसायला ह्याच्यात, आणि दोघंच नवरा बायकोन पाठीमागं असा बेड केला. मॅटर असं झालं की गॅसच्या टाकीमुळे अडचण येते.
कसं करावं काय अक्कल बंद. आणि बायकोला न्यायची म्हणलं तर मग खर्चाचं काम आहे, काहीतरी नियोजन करावं लागेल असं वाटतंय मला. कसं करावं काय करावं डोकं चाला नाही, पण चालवा लागेल बघू, कारण खर्च बी कमी झाला पाहिजे हो मित्रांनो. असं इकडे काय चाललंय?
जेवण व्हायचे.
झाला होय स्वयंपाक? काय केली बा?
झालंय.
रेडी झालाय आता तो जेवायचं.
काय केली काय जण बा?
भाजी हुलग्याची केली मस्तपैकी शिजून झाली.
हुलग्याची केली
हम्म.
बर, हुलग्याची भाजी केली.
झाडून घेऊन एवढं मग झालं तो जेवण.
हम्म.
मस्त केली बिर्याणी.
ती काय गॅसचं धुलं का काय?
हा, दुधाचं ती पुसून काढलंय.
ते पुसून काढलंय म्हणलं आता हे.
भात केलाय थोडा, हुलग्याची केली आमटी, चांगली केली आहे, भाजून शिजवून मस्त आहे.
हम्म.
वास तर चांगला सुटला, त्याच्यात तापवलं की झालं.
बरं असं त्यांचं झालं असं. न्यानी कुठे गेली? अन्य कुठे गेला? अन्य चिमणे घरात लय त्रास देते, तिथं घरातच येऊन बसते तिथं. अन्य हो, तू कार शाळेत गेला नाही? नेनी गेली
आणि नाही गेले त्याला नको जा म्हणतो, ती एकटी गेली.
का? गे तीच का गेली आणि तुम्ही दोघं का गेला नाही? मला ह्याचं उत्तर दे फक्त.
असंच.
का का गेला नाही?
आता
आणू आजारी या.
का गेला नाही?
पण ह्याला काय, ह्याला कटाळा येतो शाळेत जायचा सकाळच्या दर सकाळ शाळा शाळा बुडवतो.
मला नव्हतं जायचं आज.
का म्हण जायचं ना
नव्हतं जायचं, कटाळा आलता मला.
तुला? काय अकलीचा भाग बीग?
मम्मी तीन दिवस झाला सकाळची शाळा आहे. आणि मागच्या शनिवारी गेलती.
पण ती का गेली? तिला कशाला लावली?
मी नव्हतो जायला लावलं तिला. ती ती तीच नाटकं लावली.
मग तू का नाही गेला? तू का?
ती नाही गेली म्हणजे थांबा, मी राहिलो म्हणजे त्यांनी राहायचं का नाही, आणि ती गेली म्हणजे मी जायचं.
हा अरे
ती राहत, तिला राहायचं नाही मग काय, मला राहायचं असलं मग मी पण नाही राहायचं.
मला का नाही सांगितलं? मी कान पडले असतील तिला.
ती न सांगताच गेली, मी उठलो नव्हतो तेव्हा.
तू का नव्हता उठला?
मला कटाळा.
का म्हण कटा आलता?
गप बसा.
हा
तुम्ही म्हणजे शाळा पोरांना शाळा बुडवायसाठी सांगताय का तसं शाळा बुडवत जा?
तरी तिला जाय नव्हतं लावलं, तिथे ती गेली बघा लागली.
अरे काय अन्याय
अहो, ती चिऊ सुद्धा शाळेत गेली, चिऊ सुद्धा.
मम्मी त्याला फसवून लावलंय तुम्ही.
चिऊ पण गेली या सकाळ शाळा आहे म्हणून. चिऊ तर पहिलीलाच आहे, तिला अक्कल आहे की शनिवारचं पण शाळा बुडवत नाही ती.
गेले ना चे. आणि हे शनिवार असला की ह्यांची हीच बोंब आहे.
ते आमचं मम्मी आमचं एक आठवडा पेपर आहेत ना, एक आठवडाभर ती शाळेतच गेली नाही.
आणून दोघं आधीच कटाळत्या शाळेत जायला.
मेन गोष्ट
काय बोलला अण्णा, ती रोज शाळेत जाते चिऊ, एक दिवस पण घरी नाही.
बोललो की
पण मला धुवून द्या धुणं, नका तुम्ही चार वेळा इकडे जेऊ माझ्याकडं.
बरं जाऊन येणार घेऊन आता शाळा शिकवली आली.
राहून द्या अण्णा, तपली ती येते शाळेत, तिचं नका तुम्ही टेन्शन घेऊ.
काका गेलाय एकटीच आहे ती, कोणाबरोबर येणार?
हा
पप्पाला असं म्हणायचं असं.
कुठे गेलाय काका?
कोण नाही मग सगळ्या शाळेत सगळी पोरं आहे ती, सगळ्या पोरी ह्या तिच्या मैत्रिणी रोज जाते त्या, तुमच्या त्या नाही शाळा बुडवत कुणी. सगळ्यात त्या आबोलीन बायन आरतीन.
अगं माझे मित्र तर शाळेत नसते आल्याला, कोणीच नसं आलं आमच्या वर्गातलं तर पोरात.
तो बघ आता त्या कात्रीला काय घेणं देणं आहे का?
ते नीट त्यात ते सारून ठेव. कस काय कातर मेच बनवलेली ही कातर, लय दिवस टिकली, कवर बी टिकल, हिला काहीच होत
निवड येण्याचा बाजार बाई. कसं व्हायचंय आमच्या अण्णाचं काय घेऊन शाळेत.
मग मी एक दिवस बुडावलं की तुझं कालवाच बंद नाही.
नसतं.
शनिवारची शाळेला शिकवत नाहीत आधी,
अरे पण बुडवायचीच नव्हती का अन्या.
काय शिकवत नाही, पहिलं दोन तास शिकवते बघ सगळं खेळाय सोडते.
मला वाटतं शाळेत जाऊन सरांना विचारावं लागतंय काय जण अण्णाला आमच्या शिकवत नाही काय.
हो शनिवार तो पहिलं तीन तास खेळा, परत कवाय झालं खेळाय सोडते.
असा मार खाची नाही एका दिवशी. एवढंच वर्ष आहे रे तुझं थ्यार, हाताने सगळं करायला लागलं का नाही मग कळतं कसं काय असतं.
तिथं बडा बडा बंद नाही, त्यामुळे मी कधी राहत नाही. एका दिवस राहिलं तरी हो का असं होतं, त्यामुळे मी कधी
काय झालंय माहितीये का, पप्पाचा सपोर्ट आहे रे. काय झालंय पप्पालाच हाणाय पाहिजे वाला फोकानी, दुसरं काय नाही.
अरे पण ते पुरी लावायचीच गरज नव्हती ना, बुडावली तर सगळ्यांनी बुडवायची असं माझं म्हणणं आहे.
जाऊन द्या. निवळ येडी ती बाई, येडी ग येडी. दूध राहायचं लक्ष नाही तुमची.
तुला असं हाणेल ना अन्या.
पप्पा एक दिवस पण बुडवावं नाही का मला नाही भूक.
जा जेवाय गे.
आता भूक नसल्यावर कुठनं जेवणार? चला जेवाय मग तुम्ही पण चला चला की माझ्या बरं जेवू लागतं
चल. अरे चल की, घे की, आलोच की, वाढ की तवर आलोच की, सुरुवात तर कर ना.
अवघड आहे, लय अवघड
तुम्ही असतो माझं जेवण व्हायचं.
हा जा आलो.
पोरांचं आणि
का गाडी घेऊन? होय ग गाडीत मला काय वाटतंय आपण बेड तयार करू गाडीत झोपायचंय.
गप बसा बाया तुम्ही, एकतर कुठं नाही नाही ते नाही नाही रोज तीच विचारणार मला.
तसं नाही कॅम्पिंग त्याला खाली काहीतरी आहे.
काही करा तुम्ही, नाहीतर वरती ठोका टेंट.
अरे लॉजला लय पैसे जातात, पर रोज हजार रुपये दीड हजार रुपये तेवढे तर डिझेल.
तुमच्या जापना करा होत नका, घरीच राहून द्या मी मग बरी घरी.
हो का अशी अशी करते.
डोक्याला वैताग नुसता. चार वेळा चित्रा येणार.
तसं नाही, किचन फिचन गॅस एखादा घेऊ.
काय नको, माझी मी घरीच करून खाती. मला काय हात नाही तो घरीच करून खाय, तिकडे जाऊन खाऊस
तसं नाही ग, तिकडं पट मग खायचं भेटत नाही चांगलं.
काय नको मला लगेच
हो का अशी करते म्हणून
खाया करा आणि हे करा. माझ्यापेक्षा इथंच भाकरी थापून खाते की मी.
हाटेलात नाही चव देत.
नका का द्यायला
कवा बाबा ग गॅस नेऊ की गॅस
उगं डोक्याला वैताग जायचं दोन दिवस आणि थ्यार किती पंधरा दिवसाचं पार
दोन नाही, चांगलं महिनाभर यायचंच नाही दोन.
नाटकच बंद नाहीत ना का ह्यांची, लय डोक्याला वैताग.
अगं महिन्याचं नियोजन करतोय रेश्मा मी.
हो जास्त खर्च पार वर्ष निघून जायचं हे,
वर्ष कशाला,
तरी ह्यांचं नियोजन व्हायचं नाही.
वर्ष नाही जात.
लय अवघड खेळ आहे रे देवा परमेश्वरा,
अगं आता कमाल झाली गड्या.
कसं व्हायचंय काय
बरं जाऊ दे जाऊ दे. बायकोला कसं होतंय सांगाय गेलं की नुसती बायको टांगायला.
का मग दारू झोपायचं का?
अगं गाडीत म्हणजे त्याला ती बेड फीड केल्यावर, कॅम्पिंग गाडी तयार केल्यावर कसं आहे आता ती इष्ट्याच काय काय जण तर ती मोठ्याल्या गाड्या त्याच्यातच सगळं असतोय. पण कसं आहे आता आपली गरिबी त्या लायकीने आपण वागलं पाहिजे. लॉजला ह्याला पैसे, मग बाहेर फिरायला जायचं मग सोपं आहे का मित्रांनो? हं? काय करा, काय डोकं चाला नाही. बघू, करू काहीतरी नियोजन करू, जेवून घेतो. चला म्हणलं आता एक व्हिडिओ तुमच्या संग शेअरच करावं. असं झालं.
आणि त्याचं चांगलं व्हावं.
जेवायला घेतलं का काय आणण्याने?
आमची इच्छा दुसरी काहीच नाही, लेकराचं चांगलं व्हावं तेवढीच इच्छा आहे आमची.
पोरांचा नाही बरोबर.
कुठल्या लेकराचं?
हे कोण ह्या शाळा शिकावा.
हा, आणण्याचं.
शाळा घ्या, लय बुडवू नको शाळा
हा
ह्याला गप बसायला.
बाबा.
आ थोडं जरा माणसागत वाक्य आणि घे की जेवायला.
शिकत होती.
पोपटाला उदावला तिकडे घेतो का?
नाही नाही, झालंय हो झालं.
हे हे घ्या.
हा.
थांब, लगेच घेऊ नको, पाच मिनिटं तरी. ते दोलीकन सगळं उडून त्या ताटात.
नाही उडावला आता, चल.
थांब की, पण ती शांत होऊन दे की.
बर झालं शांत तोवर घे.
नाही इकडे आणतो का अन्याय?
नग नग, तिथंच खा. तुला देते तिकडे.
अगं तिथं काय आहे, कसला फुफुटा उदावला.
गेला की आता बघ की तू.
म्हणजे ती धुलीकण नाहीत ना, झाडल्यानंतर आहे ना हे रेतीचं ती पोटात जातं आपल्या, म्हणून दुसरं काय नाही. नाही ते म्हणचाल असं काय करत. कधी बी जेवायच्या आधी झाडून काढू नये आणि किंवा झाडल्या झाडल्या जेवण करू नये असं आहे. मग ती ज्यावेळेस ती वर उड- उडते तर अं, असं हवेत झाडल्यानंतर बारीक बारीक असतं, तुम्हाला ते असं दिसत नाही, पण अं, झाडल्या झाडल्या ती आपण ताटात ती एकदम जेवाय घेतली भाजी वगैरे, ती परत थिर होऊन शेवटी ताटातच येऊन पडतंय ना. असं आहे. म्हणजे तेवढे एवढ्या तेवढ्या धुलीकणाने काही मरत नाही लगेच. शेवटी ती काय जमीनतलाच विषय, मातीचाच विषय थोडंफार, पण असू द्या, एक जाऊन द्या, असू द्या बरं थोडं म्हणलं. Okay, bye bye.